शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण कापूस लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय जबरदस्त आणि खूप महत्त्वाची माहिती पाहतोय. ही माहिती एका खताची आहे आणि हे जर का खत तुम्ही तुमच्या कापूस पिकाला देत असाल तर तुमच्या कापूस पिकाचं एकरी मिनिमम दहा क्विंटल ते पंधरा क्विंटल उत्पादन हमखास वाढणार आहे. मग हे खत आहे तरी कोणतं आणि हे द्यायचं तरी कधी, तर या माहितीसाठी जो कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. तर शेतकरी मित्रांनो, आपण ज्यावेळेस कापूस पिकाचं नियोजन करत असतो तर सर्वात आधी आपल्याला खताचं नियोजन करावं लागतं, कारण आपण जर खतं देत असोल तरच आपल्याला कापूस पिकाचं उत्पादन वाढलेलं असतं. पण आपण खतं देतेवेळी एन पी के खतं जी मुख्य अन्नद्रव्ये ही देत असतो, तर ही कोणती असतात, तर दहा सव्वीस सव्वीस, डी ए पी अठरा सेहेचाळीस, वीस वीस झिरो तेरा, चौदा पस्तीस चौदा यांसारखी विविध मुख्य खतं देत असतो. पण या खतांसोबतच आपल्याला दुय्यम अन्नद्रव्य ही देखील देणं तितकंच महत्त्वाचं ठरतं. मग ही दुय्यम अन्नद्रव्य आहेत तरी कोणती, तर त्याच दुय्यम अन्नद्रव्याची माहिती तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. हे दुय्यम अन्नद्रव्य आहे मॅग्नेशियम सल्फेट किंवा टाटा स्टीलचं ध्रुवी गोल्ड, या दोन खतांची माहिती तुमच्यासमोर मी घेऊन आलेलो आहे. ही खतं का देणं गरजेचं आहे, तर लक्षात घ्या, आपल्याला ज्या वेळेस कापूस पिकाची लागवड करत असतो, पहिल्या खताचा डोस दुसरा खताचा डोस देत असतो, यामध्ये ही खतं वापरायची आहे. तुम्ही एकतर मॅग्नेशियम सल्फेट दहा ते पंधरा किलो घेऊ शकता किंवा तुम्ही टाटा स्टीलचं ध्रुवी गोल्ड प्रति एकरासाठी पंचवीस किलो या बेसल डोसमध्ये घेणं गरजेचं आहे. पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये तेवढंच आणि दुसऱ्याही खत व्यवस्थापनामध्ये तेवढंच देणं गरजेचं आहे. आता लक्षात घ्या, ही मी अन्नद्रव्य जी दुय्यम अन्नद्रव्य ही कापूस पिकाला का सांगितलेली आहे त्याचं खरं कारण जाणून घ्या. तर आपल्या कापूस पिकामध्ये अन्नद्रव्यांची संख्या जास्त प्रमाणे असणे गरजेचं आहे, त्याचबरोबर ही कमतरता भरूनही निघाली पाहिजे. विशेष म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांना म्हणजे सर्वच कापूस लागवड उत्पादक शेतकऱ्यांना एक मुख्य अडचण येते की आमच्या कापूस पिकाचं भरघोस उत्पादन वाढत नाही, पानं लालसर झालेले आहे, लाल्या रोग आलेला आहे, पानं पिवळी पडलेली आहे, म्हण म्हणावा असा कापूस प्लॉट आमचा डेव्हलप होत नाही, काळाभोर हिरवागार दिसत नाही. त्यामुळेच ही जर दोन खतं दोन्हीपैकी एक खत तुम्ही वापरत असाल निश्चित स्वरूपात तुमच्या कापूस पिकाचं भरघोस उत्पादन वाढेल, कारण यामध्ये आपल्याला मिळतं सर्व प्रकारची अन्नद्रव्य आणि ही जर का अन्नद्रव्य तुमच्या कापूस पिकामध्ये मिळाली तरच तुमचा कापूस प्लॉट प्लॉट डेव्हलप झालेला तुम्हाला दिसणार. एकंदरीत दहा ते पंधरा क्विंटल आरामशीर तुमचं कापूस पिकाचं उत्पादन या दोन्ही खतांमुळे झालेलं बघायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजूनही Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला अजिबात विसरायचा नाही. हो, तुम्हाला अजून कापूस पिकाविषयी कोणती माहिती पाहिजे तर Milind Bhor YouTube चॅनलला व्हिजिट द्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण व्हरायट्या, खत व्यवस्थापन, फवारण्याचं नियोजन देखील त्यामध्ये आपण सांगितलेलं आहे. त्यामुळं ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. कशी पोहोचवणार? खाली जे शेअरचं बटन दिसत असेल यावर क्लिक करा. तुमचे मित्र, नातेवाईक, व्हॉट्सअप ग्रुप, शेतीविषयक ग्रुप असतील यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण कापूस पिकाचं भरघोस उत्पादन काढायचं असल्यास आपल्याला एकरी मुख्य खतांसोबत ही देखील दुय्यम अन्नद्रव्य देणं तितकंच महत्त्वाचं ठरतं. धन्यवाद. जय जवान, जय किसान.